कर्मवीर पासून ते मध्ये सहकार भूषण पुरस्कार रावसाहेब पाटील यांना तर उद्योग भूषण पुरस्कार मनोहर साठे यांना देण्यात आला. कर्मवीर पतसंस्थेतर्फे या दोन सत्कार मूर्तींचा सन्मान करण्यात आला. यावेळी मनोहर सारडा म्हणाले, कर्मवीर पतसंस्था ही एक आदर्श पतसंस्था आहे. या वास्तूमध्ये प्रवेश केल्याबरोबर वास्तूच सांगते या संस्थेचं वैभव. ही संस्था नजीकच्या काळात दोन हजार कोटी ठेवीचा उद्देश पूर्ण करेल. यावेळी संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील मनोगतात म्हणाले, मनोहर सारडा उत्तम व्यापार करतात तसेच व्यापारी वर्गाला मार्गदर्शन करतात. त्यांना कर्मवीर उद्योग भूषण ही आम्ही डॉक्टर माशेलकर सरांच्या हस्ते दिला होता. मला मिळालेला सहकार भूषण पुरस्कार कर्मवीर पतसंस्थेमुळे मिळाला, त्यामुळे हा पुरस्कार मी कर्मवीर संस्थेलाच देतोय. यावेळी ए डी एस पी मगदुम यांनी मनोहर सारडा तर रावसाहेब पाटील यांचा डॉक्टर अशोक सकळे यांनी सत्कार केला. Doctor Ramesh Bablu, Vasantrao Navare, A K Nana Chougule, doctor Narendra Khade, Shrimati Bhartiya Chopde, Lalaso Pat Lalaso Pote, doctor Mutke Patil, doctor Chetan Patil, Jivala ग्रुपचे आर बी पाटील, लक्ष्मण नवलाई, विजय तेली, प्रमोद लाड, शीतल पाटील, रमाकांत घोडके व सर्व कर्मचारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.